नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण षटकोन काढणार आहोत. षटकोन काढण्यासाठी बघा आपल्याला सुरुवातीला सर्कल काढायचा आहे. सर्कल कसा काढायचा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, तरी देखील तुम्हाला दाखवते. तर बघा सर्कल काढण्यासाठी अशी मी लेंथ ॲडजस्ट करून घेत आहे. तुम्हाला जेवढा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही लेंथ ॲडजस्ट करायची आहे. मी इथे छोटं षटकोन काढणार आहे, छोटं सर्कल काढणार आहे. एका बोटामध्ये मी अंगठ्यामध्ये अशी दोरी गुंडाळून घेतली आहे आणि दुसऱ्या बोटामध्ये आपल्याला रांगोळी घ्यायची किंवा खडू घ्यायचा आहे आणि आपल्याला सर्कल काढायचं आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर ह्या पद्धतीने मी इथे सर्कल काढून घेतला आहे. तर आता ह्या सर्कलपासूनच आपल्याला षटकोन काढायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्याला बघा सर्कल तेच तेच गालीच्या रांगोळी गोल गालीच्या रांगोळी काढून कंटाळा येतो. तर मग कधी कधी आपण अशा षटकोन किंवा चौकोनमध्ये सुद्धा रांगोळी काढून ती आपल्याला जास्त अधिक आकर्षक करता येते. आता आपल्याला सर्कलावर कुठेही एक पॉईंट घ्यायचा आहे. बघा आता मी आणि आपल्याला जी डिस्टन्स जी आहे, लेंथ जी आहे ती तेवढीच घ्यायची जेवढी आपण वर्तुळ काढण्यासाठी घेतली होती. आणि एका ठिकाणी आपल्याला पॉईंट ठेवायचा आहे, अंगठा ठेवायचा आहे आणि असे दोन मार्किंग करून घ्यायचे आहेत. तर हे दोन पॉईंट आपल्याला मिळाले षटकोनाचे. आता सेम तेवढीच त्रिज्या ठेवायची आहे आपल्याला आणि जे आपण मार्किंग केलेले दोन पॉईंट आहेत त्याच्यावर आपल्याला अंगठ्याचं टोक ठेवायचं आहे, अंगठा ठेवायचा आहे आणि आपल्याला पुढचे दोन पॉईंट मार्किंग करून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने. लक्षात असू द्या, जेवढा आपण वर्तुळ काढण्यासाठी लेंथ घेतली होती तेवढीच लेंथ आपल्याला ठेवायची आहे, ती कमी जास्त करायची नाहीये. आता हे आपल्याला षटकोनाचे सहा पॉईंट मिळालेत. आता आपल्याला ते जोडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हाताने सुद्धा जोडू शकता. तुम्हाला वाटलं की हाताने लाईन्स व्यवस्थित येणार नाही तर तुम्ही पट्टीच्या साहाय्याने सुद्धा जोडू शकता. तर इथे बघा या पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. डायरेक्ट तुम्ही रांगोळी सुद्धा वापरू शकता. मी इथे खडू वापर केला आहे, कारण लास्ट टाइम मी रांगोळीने दाखवलं तेव्हा एका ताईंनी मला म्हणलं होतं की आपण ह्याऐवजी खडू देखील वापरू शकतो, म्हणून मी ह्यावेळेस आता खडूने दाखवलं आहे. तर बघा आपला सर्कलपासून आपण षटकोन काढलेला आहे. तर तुम्हाला आठवत असेल की ह्या पद्धतीने षटकोन आपण आठवी नववीला भूमितीमध्ये काढलेला होता. तर जे कुणी विसरले असेल किंवा ज्यांना येत नसेल त्यांच्यासाठी मी आता तुम्हाला षटकोन काढून दाखवलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपण षटकोन काढायचा आहे आणि आता आपण ह्या षटकोनापासून आपण षटकोनाचा वापर करून आपण गालीच्या रांगोळी काढणार आहोत. तर आता साईडचा जो सर्कल आहे तो आपण पुसून घेऊ घेऊया. नाही पुसला तरी चालेल, कारण तो खडूनीच काढलेला होता. इथे काय प्रॉब्लेम होतोय, माझ्या घरामध्ये मी बेडरूममध्ये रांगोळी काढते आणि प्लायवूड माझ्याकडे हा छोटाच आहे, त्यामुळे मला जास्त मोठी रांगोळी काढणं दाखवता येत नाही तुम्हाला. मोठी गा गालीच्या रांगोळी काढायची खूप इच्छा असते, पण जागेच्या अभावामुळं मला जास्त मोठी रांगोळी तुम्हाला दाखवता येत नाही. पण उद्या संडे आहे तर मी उद्या टेरेसवर मोठी रांगोळी काढून तुम्हाला दाखवेल. तर बघा आता मी हे रांगोळीच्या साहाय्याने या लाईन्स जोडून घेत आहे, हे पॉईंट जोडून घेत आहे, म्हणजे आपला षटकोन तयार झाला आहे.
तर यामध्ये मी जास्त काही शेप वापरणार नाही ह्या गालीच्या रांगोळीमध्ये, फक्त आपण एक गोपद्म गोपद्माचा वापर करूया, बिंदूचा वापर करूया आणि लाईन्सचा वापर करूया. तर एवढेच सिंपल शेप जे आहेत ते वापरूनसुद्धा आपण बघा गालीच्या रांगोळी छान अशी काढू शकतो. तर आता ह्या ज्या लाईन्स दिसतात ते लाईनच्या मधोमध आपल्याला ह्या पद्धतीने गोपद्म काढून घ्यायचा आहे. तर ह्यापूर्वी केलेला जो आपला व्हिडिओ होता वर्तुळ कसं काढावं, छोटे मोठे वर्तुळ कसे काढावे, गालीची रांगोळी कशी काढावी, तर त्याला खूपच छान व्ह्यू आलेत, खूप छान रिस्पॉन्स आला आहे आणि कमेंट्ससुद्धा खूप छान छान आले आहेत. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आपण आणखी नवीन नवीन रांगोळीच्या ट्रिक शिकूयात, नवीन नवीन रांगोळ्या शिकूयात. तर बघा माझ्या इथं गोपद्म काढून झालेले आहेत. आता या गोपद्माच्या ऐवजी तुम्ही केंद्रवर्धिनीसुद्धा काढू शकता. आता मी ह्या गोपद्माच्या बाजूला ह्या पद्धतीने तुरे देणार आहेत दोन्ही साईडनी. तर तुऱ्यांच्या ऐवजी तुम्ही इथे दुसरा सुद्धा शेप काढू शकता. तर जागेचा इथं थोडासा अभाव असल्यामुळे म्हणजे मला व्यवस्थित फिरून रांगोळी काढता येत नाहीये आणि त्यात फॅन पण चालू होता, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप गरम होतंय, त्यामुळं माझा मुलगा व्हिडिओ शूट करत होता आणि तो म्हणला मम्मी फॅन नको बंद करू, गरम होतंय, म्हणून फॅन चालू राहून दिला आणि त्यामुळं थोडी रांगोळी बघा अशी उडतीये हवेनी. तर एकंदरीत काय तर रांगोळीचा व्हिडिओ करायचा म्हणजे मला थोडंफार स्ट्रगल करावं लागतं, तेव्हा तो तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतो आणि तुमच्या अशा छान छान कमेंट्स ऐकून मला देखील खूप छान वाटतं आणि व्हिडिओ काढायला खूप इंटरेस्ट येतो. तर इथं एका ठिकाणी बघा माझ्या तुऱ्यामध्ये थोडी गॅप राहिली आहे, तर त्याबद्दल थोडंसं म्हणजे तेवढं ॲडजस्ट करून घ्या. इथे बघा सगळे तुऱ्या एकमेकांना जॉईंट काढलेत मी आणि एका ठिकाणी फक्त काय झाले त्या तुऱ्यांमध्ये थोडीशी गॅप राहिली आहे. तर पाच बोटाची रांगोळी शक्यतो उभा राहूनच काढायची असती, पण इथे कधी कधी मला मध्ये बसावं लागत आहे, बसून रांगोळी काढते मी बघा. तर आता इथे बघा ह्या दोन गोपद्माच्या मध्ये जी रिकामी जागा आहे तिथे तुम्ही असे स्टेप बिंदू देऊ शकता किंवा स्टेप लाईन काढू शकता. आपण इथे स्टेप लाईन काढूया. स्टेप लाईन काय म्हणजे तुम्हाला परत एकदा सांगते, स्टेप लाईन म्हणजे मधली लाईन जी आहे ती मोठी काढायची, लेंथला मोठी काढायची आणि त्याच्या साईडला उजव्या आणि डाव्या साईडला ज्या लाईन्स आहेत त्या छोट्या छोट्या काढायच्या ह्या पद्धतीने. आणि स्टेप बिंदू म्हणजे काय तर मधला म्हणजे सुरुवातीचा जो बिंदू आहे तो मोठा काढायचा आणि त्याच्या खालचे जे बिंदू आहेत ते छोटे छोटे काढायचे, म्हणजे तो झाला स्टेप बिंदू. तर मी या लाईन्स काढून घेतल्या आहेत स्टेप लाईन्स.
आता इथे मध्ये रिकामी जागा होती तर इथे काहीतरी मी चिन्ह काढणार होते, पण आज मी इथे वेगळं काहीतरी नाव काढणार आहे. तर येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण वर्तुळामध्ये पाकळ्या कशा काढायच्या ते पाहणार आहोत. तसेच गालीच्या रांगोळीमध्ये चौकोन कसा काढायचा ते देखील पाहणार आहोत. तर इथे माझ्या स्टेप लाईन काढून तयार आहेत, एकसारखे यायला पाहिजे स्टेप लाईन सगळ्या ह्या. तर बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की रांगोळी कोणती वापरावी. तर रांगोळी काढताना पाच बोटाची बघा, जास्त बारीक रांगोळी वापरायची नाही, जास्त जाड पण नाही वापरायची आहे, मीडियम रांगोळी वापरायची आपल्याला. आणि जास्त बारीक रांगोळी असेल पावडरसारखी तर त्यामध्ये थोडंसं रवा मिक्स करायचा आहे, म्हणजे ती रांगोळी तुमच्या हातातून व्यवस्थित सुटते. आणि ज्यावेळेस आपण रांगोळी काढतोय सुरुवातीला ती चाळून घ्यायची. आणि तुम्ही रांगोळी शिकत असाल, प्रॅक्टिस करत असाल तर प्रत्येक वेळेस नवीन रांगोळी आणायची गरज नाही आहे. तुमची रांगोळी वापरून झाल्यानंतर पुन्हा तुम्ही ती चाळून यूज करू शकता. तर इथे आपला बघा हा गालिचा तयार झाला आहे. यामध्ये आपण आता एक नाव लिहूयात. तर तुम्ही इथे शुभचिन्ह देखील काढू शकता, स्वस्तिक, श्री, ओम, आणखी काही शुभचिन्ह काढू शकता. मी इथे एक नाव लिहिणार आहे, माझ्या खूप आवडीचं नाव आहे, खूप मनापासून मला ते आवडतं नाव आणि खूप श्रद्धा आहे माझी त्यांच्यावर. तर बघा इथे समजेलच तुम्हाला काय लिहित आहे मी इथे. तर इथे स काढताना थोडासा वेगळा प्रॉब्लेम झाला, मला थोडासा स वेगळा काढायचा होता डिझाईनचा, पण तो थोडासा वेगळा झाला आहे. इथे टर्न घेताना जागा थोडी कमी असल्यामुळे व्यवस्थित टर्न घेताना आला बघा इथे. तर हे नाव आहे श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, good night.